हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर आज आहे शनिवार आणि आम्ही चाललो आहोत maternity shoot करायला. तर हो, आम्ही पुन्हा एकदा आई बाबा बनणार आहोत आणि यावेळी आम्ही ठरवलं की ओटी भरण न करता maternity shoot करूया. आरवीच्या वेळेस आम्ही ओटी भरण केलं होतं आणि maternity shoot नव्हतं केलं. त्यावेळी स्टुडिओमध्ये जाऊन काही फोटोज काढून नक्कीच घेतले होते. तर पण यावेळेला कसं थोडंसं ट्रेंड आहे शूटचा, तर म्हटलं चला करूयात. तसंही लग्नात वगैरे आमचं प्री वेडिंग असं काही झालं नव्हतं, म्हटलं ती कसर भरून काढूया. मग आज तिकडे जायचं आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारी 6:30 वाजता मी सकाळी उठली आहे, कारण की नाश्ता वगैरे सगळी तयारी करायची होती आणि मग आम्हाला निघायचं होतं. डेस्टिनेशनला पोहोचायचं होतं 10:30पर्यंत, जे की आहे इम्प्रेस गार्डन आणि ते इथून ना 17 किलोमीटर आहे. तर वी आर एक्सपेक्टिंग की आम्हाला साधारणपणे एक पाऊण तास लागेल. तर त्या हिशोबाने लवकर उठून मग आवरून घेतलं, पोहे खाऊन घेतले. त्यानंतर काही पोहे, ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स, पाण्याचे बॉटल असं सगळं बॅगमध्ये पॅक करून घेतलं. तर 3 लुक करायचे ठरले होते, त्यातले 2 जे मॉडर्न लुक असणार होते त्याचे आउटफिट इन्क्लूड होते त्यांच्या पॅकेजमध्येच, पण जो ट्रेडिशनल लुक करायचा होता तर त्याच्यासाठी मग मी घरूनच आवरून निघाले होते. मी आणि आरवी दोघी पण आवरून झालो. बाहेर जाऊन गेटवर थांबलो होतो. अहो गाडी घेऊन येत होते तोपर्यंत. त्यानंतर अहो आले, त्यानंतर मग त्यांनी सगळं सामान लोड करून घेतलं गाडीमध्ये. आरवी आता मागे बसली आहे आणि हे त्या दोघांचेच कपडे आहेत. 2 बॅग्स होते साधारणपणे कपड्यांचे. एक I guess शूजची बॅग होती आणि एक बॅग होती ती खाऊची, कारण की माहिती नाही आहे तिथं कशा पद्धतीची सोय असेल नसेल. सो आपण प्रिपेअर असलेलं कधीही बेटर, त्या हिशोबाने आम्ही निघणार आहोत. आणि एवढ्या सकाळी उठून आवरलं तरीसुद्धा साधारणपणे आम्हाला 9:45 घरीच झालेत. आता माहिती नाही आहे किती ट्रॅफिक लागेल काय कसं ते. आज खरं तर सुट्टी आहे त्यामुळे एक्सपेक्टेड आहे की फार ट्रॅफिक लागणार नाही. अदरवाईज वर्किंग डेला पुण्यात जर जायचं म्हटलं तर प्रचंड ट्रॅफिक असतं आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे. तर बघूयात आता किती वेळ होतो ते पोहोचेपर्यंत. तर इथे आम्हाला 9:45 वाजलेत, आम्ही निघालो आहे आता इथून. तर मी आणि आरवी आता गाडीमध्ये बसलो, अहो बसतात आहेत आणि मग आता आपण निघूयात इथून. Let's see कसं आहे कंडिशन पुढे, किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय ते. तर 9:45 वाजलेत आणि साधारणपणे 10:30पर्यंत पोहोचू असा आपला अंदाज आहे. तर बघूयात काय कसं होतं आहे ते आणि रस्त्याला गर्दी किती आहे त्याच्यावर पण सगळं काही डिपेंड आहे. तर आम्ही निघालो आता मग घराच्या इथून आणि पुढे जात जात तुम्ही बघू शकता की फारसं काही गर्दी नाही आहे. सकाळ सकाळी रस्ता मोकळाच आहे. औंधमधून वगैरे आम्ही आता पुढे पास होतो आहे आणि नंतर मग डेस्टिनेशनच्या जवळ पोहोचलो. तर साधारणपणे 10 वाजून 40 मिनिटांच्या आसपास आम्ही इम्प्रेस गार्डनला पोहोचलो होतो. तर हे आहे इम्प्रेस गार्डन. तिथे बाहेरच आम्ही बसलो होतो आरवी आणि मी, कारण ह्यांचं कसं आहे की तुम्हाला चेंजिंग रूम आणि परमिशन घ्यावी लागते त्यांच्याकडे shoot करायचं असेल तर त्याच्यासाठी, तर ते आपल्याला पे करावे लागणार होते. त्यामुळे मग आरवीचे बाबा गेले होते त्याचे तिकीट्स किंवा पास आणण्यासाठी आणि आम्ही दोघी वेट करत होतो. त्यानंतर shoot सुरू झालं. तर ही छोटीशी क्लिप आहे आमच्या शूटची. छान झालं shoot. पहिला ट्रॅडिशनल लुक होता आणि नंतर मग दोन मॉडर्न लुक घेतले. मध्ये आधी पाऊस येत जात होता, त्या हिशोबानं चालू होतं. थोडासा वेळ लागला पावसामुळे आणि मग निघता निघता वाजले होते 5 आणि इकडे बघा आमच्या मॅडमची बॅटरी फुल डाऊन झाली होती. इथे 5:45 वाजलेत आम्हाला वाकडच्या आसपास पोहोचेपर्यंत आणि मग खूप भूक लागली होती. दुपारी खरं खायला फार टाईम नाही मिळाला, त्याच्यातल्या त्यात आम्ही मग पोहे आणि फ्रूट्स जे नेले होते तेवढेच खाल्ले होते आणि पाऊस पण सुरू होता. तर मग इकडे आहोंनी मग गाडी थांबवली आणि म्हणाले काहीतरी खाऊन घेऊया, सगळ्यांना भूक लागली होती. मग आम्ही भजी, ब्रेड पॅटीस आणि वडापाव असं सगळं घेतलं थोडं थोडं आणि सगळ्यावर ताव मारला. आणि सकाळी चहा स्किप झाला होता, मग परत चहा पण प्यायलो आणि तिथून घरी आलो. रात्री उशिराच थोडं जेवण झालं आणि जेवणामध्ये मग फक्त राईस बनवला होता. असा आमचा सगळा दिवस गेला. आणि मग तुमच्यासाठी मग मी आता लास्टला काही क्लिप्स ॲड करते फोटोशूटचे. आवडले की नाही ते नक्की सांगा आणि तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आमच्या पाठीशी सदैव असू द्यात. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.